त्यांचं उत्तम आहे सगळीकडे स्वागत होत आहेत लोक थांबतात रस्त्यामध्ये लोक थांबून स्वागत करत आहेत त्यांचं प्रेम आणि आशीर्वाद देतात एकंदर चांगला प्रतिसाद आहे दुसरीकडे दिल्लीत जे चालू आहे आपण पाहिलं असेल तर शिष्टमंडळ आज बैठक घेणं होतं मात्र अद्याप कोणती बैठक झालेली नाही एक भयानक प्रकार सुरू आहे शेतकऱ्यांना जसं आपण पाहत आहे असल्यासारखं त्यांना वागणूक मिळत आहे आणि हे दुर्दैवी आपला कृषीप्रधान देश आहे आणि अशी वागणूक शेतकऱ्यांना मिळणं अन्नदात्यांना मिळणं हे भयानक चित्र आहे जळगावमधून ढासळताना पाहायला मिळते बरोबर आहे पण आपण पाहत असाल की एकंदर त्यावेळी देखील मी जास्ती काही ह्या विषयावर बोललो हो नव्हतो कारण मुख्य गोष्ट हीच होती की विश्लेषण झाल्यानंतर आता आपल्याला करतोय मुख्य की हो मुख्यमंत्र्यांनी फसवलं होतं आणि मुख्यमंत्र्यांची जी बाहेर मुख्यमंत्री त्यांचं जे स्टेटमेंट होतं आपल्या काय बोलून निघून जायचं खर ठरतात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कडे आज आपण आलो आहे जळगाव मधून खरं तर मोठ्या प्रमाणात फटका पडला होता शिवसेनेला आजची परिस्थिती काय आज आज ज्यांना जायचं होतं ते गेलेले आहेत पण आपण पाहत आहे मध्यंतरीचे काळ उद्या साहेबांच्या देखील दोन इथे झाल्या होत्या आणि तेव्हा देखील असाच प्रतिसाद होता जनता पूर्ण महाराष्ट्रात उद्या साहेबांसोबत आहे अशोक चव्हाण भाजपाकडे गेले आपल्याकडे त्याचा परिणाम होईल असं वाटतं आपण पाहता सगळे सोबत